नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत चिपळूणमध्ये. तर चिपळूण एस टी डेपोच्या अगदी बाजूला हे स्वागत हॉटेल आहे. तर इथे पुरी भाजी आणि मिसळ खूप छान मिळते. तर आज आपण इथे आलेलो आहोत. हे हॉटेल जे आहे ते बावन्न वर्ष जुनं आहे. इथे तुम्ही भाजी पुरी भाजी किंवा मिसळ मी ट्राय केली, खूप छान मिळते इथे. तर आपण मिसळची ऑर्डर केलेली आहे. तर आपली मिसळ झणझणीत मिसळ आलेली आहे समोर, तुम्ही पाहू शकता. आणि क्वांटिटी पण बघू शकता, एक्स्ट्रा उसळ त्यांनी ऑलरेडी दिलेली आहे मिसळचा रस्सा. तर ही मिसळ मी आता काढून घेतो प्लेटमध्ये. क्वांटिटी छान वाटते मला. ती मी ऑलरेडी खाल्लेली आहे आणि तोंडाला माझ्या पाणी सुटलेलं आहे. तुम्ही नक्की ते चिपळूणमध्ये आलात ना तर ही मिसळ नक्की एकदा ट्राय करा, खरंच छान मिळते. कोकणामधल्या मिसळची एक वेगळीच टेस्ट असते. एक कटवडा आणि मिसळ पाव मला खूप आवडतं. जेव्हा पण मी कोकणात येतो आपल्या गावाला तर मी कटवडा, रस्सावडा आणि मिसळ खूप खातो. इथली स्पेशालिटी बोलू शकतो आपण, रस्सावडा आणि मिसळचं एक वेगळी टेस्ट असते. तर घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता मिसळमध्ये एक बटाट्याची भाजीसुद्धा टाकलेली आहे याच्यामध्ये, जी की पुरी भाजी किंवा बटाट्या वड्याची भाजी असते. तुम्ही पाहू शकता हॉटेल खूप छान सुंदर असं क्लीन वगैरे आहे, छान मेंटेन आहे एकदम. एस टी डेपोच्या बाजूला तुम्ही अगदी आलात ना तर हे हॉटेल आहे. आणि क्वांटिटी ना याच्यात काढली मी प्लेटीमध्ये, तर अजून एक्स्ट्रा क्वांटिटी बाजूला आहे अर्धी प्लेट. मग दाखवतो एक मिनटं, हे बघा अजून तेवढीच अर्धी बाकी, प्लस रस्सा पण बाकी आहे बाजूला. तर क्वांटिटी त्या मानाने खूप छान आहे. आणि माझ्या तोंडाला आता पाणी सुटतंय, मी आता स्टार्ट करतो. बघून यम्मी दिसते ॲज it is, खूप छान आहे मिसळ, मी टेस्ट केले. आणि बघा तुम्ही किती स्व स्वच्छ आणि सुंदर हॉटेल आहे. लहानच आहे हॉटेल जिथं आपण बसतो आणि एकदम क्लीन अँड नीट आहे एकदम. तर मिसळ आपली खाऊन झालेली आहे. तर मी आता मागवला चहा. चहासुद्धा एकदम मस्त फक्कड चहा दिसतोय आपल्याला, एकदम छानसा. चहाची क्वांटिटीसुद्धा छा चांगली येते. कोकणात असेच ग्लासेस मिळतात, खाली वाटी आणि वरती छोटासा ग्लास.
हम्म, चायने मूड ऑफ केला. चाय एकदम फालतू बोलू शकतो आत्तापर्यंतची. को मी चहाचा तसा फेवरेट नाही, मला चहा नाही जास्त आवडत, पण कोकणातली पहिली चहा असेल जी मला अजिबात नाही आवडली. चला, बिल बघू शकता तुम्ही. सत्तर रुपये मिसळ आहे, पाच रुपये माझा एक्स्ट्रा पाव आणि चहाचा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि को कोकणात काय स्पेशल आहे तुम्ही नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.